मित्रांनो, लोकसभेचा निकाल महायुतीने 6 महिन्यातच कसा फिरवला व त्यांच्या विजयाची प्रमुख कारणे काय आहेत हे सविस्तर पाहूया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत अमय कळेकरसह आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, 6 महिन्यापूर्वीच लोकसभा निवडणुकीत महायुतीचा पराभव झाला होता. या निवडणुकीत महायुतीच्या 20 जागा देखील निवडून आल्या नव्हत्या. पण या पराभवातून धडा घेत आता महायुतीने विधानसभेत जबरदस्त वापसी करत महाविकास आघाडीचा सुपडाच साफ केला आहे. त्यामुळे 6 महिन्यापूर्वी पराभवाला सामोरे जाणाऱ्या महायुतीने विधानसभेचा निकाल कसा फिरवला, महायुतीच्या विजयाची नेमकी कारणे काय आहेत हे जाणून घेऊयात. मित्रांनो, विधानसभा निवडणुकीच्या निकालाबद्दल बोलायचं झालं तर महायुतीने डबल सेंचुरी मारत 234 जागा जिंकल्या आहेत, ज्यामध्ये भाजपा 132 जागा जिंकून मोठा भाऊ ठरला आहे. तर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला 57 आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला 41 जागा मिळाल्या आहेत. महाविकास आघाडीबद्दल बोलायचं झालं तर त्यांनी फक्त 50 जागा जिंकल्या आहेत. यामध्ये उबाठा शिवसेनेने सर्वाधिक 20 जागा जिंकल्या आहेत, तर काँग्रेसने 16 आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीने फक्त 10 जागा जिंकल्या आहेत. हा निकाल पाहता ठाकरेंची जादू आणि शरद पवारांचा करिश्मा महाराष्ट्रात चालला नसल्याचे दिसते. मित्रांनो, महायुतीच्या विजयामागे सर्वात महत्त्वाचं आणि पहिलं कारण ठरलंय ते म्हणजे लाडकी बहीण योजना. लाडकी बहीण योजना या निवडणुकीत निर्णायक निकाल देईल याची राजकीय तज्ज्ञांना कल्पना होतीच आणि तेच झालंय. महायुतीने या योजनेची घोषणा केल्यापासून त्याची राजकीय वर्तुळात खूप चर्चा होती. या योजनेच्या माध्यमातून सरकारने 2 कोटीहून अधिक महिलांच्या खात्यात 5 महिन्यांचा हप्ता म्हणजेच 7,500 रुपये जमा केले होते, ज्यामुळे बहुतांश महिलांचा कल हा महायुतीला मतदान करण्याकडे राहिला. त्यामुळे महायुतीच्या विजयात महिलांचा मोठा वाटा आहे. तसेच मित्रांनो, विधानसभा निवडणुकीत भाजपाकडून अनेक घोषणा करण्यात आल्या होत्या. स्वतः पंतप्रधान मोदी यांनी एक है तो सेफ है आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री yogi adityanath यांनी कटेंगे तो बटेंगेची देखील घोषणा केली होती. या घोषणेच्या माध्यमातून त्यांनी मतदारांना एक राहण्याचा सल्ला दिला होता, ज्यामुळे शहरी आणि ग्रामीण भागातील मतदार जातीपातीच्या पलीकडे जाऊन महायुतीच्या मागे उभा राहिला. तर महाविकास आघाडी विरोधात भाजपने वोट जिहादचा प्रचार केला होता. या संबंधित व्हिडिओ देखील त्यांनी जनतेसमोर आणले होते, ज्यामुळे मतदारांनी महायुतीला पसंती दिली. शिवाय मित्रांनो, लोकसभेत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनाचा फटका महायुतीला भरपूर बसला होता. त्यातच जरांगेंनी यावेळीस देखील पाडापाडीची घोषणा केली होती. त्यामुळे महायुतीला मराठा मतदार दूर जाण्याची भीती होती. यासाठी त्यांनी ओबीसी मतांची एकजूट कशी राहील याची विशेष काळजी घेतली होती.
राज्यातील सर्वच मतदारसंघांमध्ये ओबीसी संघटनांच्या नेत्यांच्या बैठका घेत मतांचं ध्रुवीकरण होऊ नये याची पुरेपूर काळजी घेतली होती. तसेच मित्रांनो, लोकसभा निवडणुकादरम्यान भाजपच्या प्रचारात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ फारसा ॲक्टिव्ह नव्हता, ज्याचा फटका भाजपला चांगलाच बसला होता. पण विधानसभेत मात्र RSS निवडणुकीत ॲक्टिव्ह झाली होती आणि त्यांनी सजग रहो असे अभियान राबवले होते. तसेच अधिकाधिक मतदान करण्याचे देखील आवाहन त्यांनी केले होते. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.